राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यास भेट देऊन औरंगाबाद लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, महावितरणचे सहाय्यक व्यवस्थापक राहुल गुप्ता, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हा अधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हा अधिकारी प्रबोधय मुळे, विविध नोडल अधिकारी आदी उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील निवडणूक तयारीची माहिती सादर करण्यात आली. जिल्ह्यात तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र असून त्यात जालना लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेले एक हजार पंचेचाळीस मतदान केंद्र हे सहाशे अठरा ठिकाणी आहेत. एकोणावीस औरंगाबाद मतदारसंघात दोन हजार चाळीस मतदान केंद्र नऊशे शहात्तर ठिकाणी आहेत. जिल्ह्यात तीस लाख सदुसष्ट हजार सातशे सात मतदार आहेत. त्यात जालना मतदारसंघात दहा लाख सहा हजार चारशे सत्याऐंशी तर औरंगाबाद मतदारसंघात वीस लाख एकसष्ट हजार दोनशे वीस मतदार आहेत. जिल्ह्याला सहा हजार एकशे वीस मतदान यंत्रे, दोन हजार चाळीस कंट्रोल युनिट, दोन हजार चाळीस व्हीव्हीपॅटची आवश्यकता आहे. ते सर्व उपलब्ध असून सध्या स्थितीत सात हजार तीनशे एक्केचाळीस मतदान यंत्रे उपलब्ध आहेत. दोन हजार चारशे पंचेचाळीस कंट्रोल युनिट आणि दोन हजार सहाशे एकोणपन्नास व्हीव्हीपॅट उपलब्ध आहेत. त्यातील उर्वरित यंत्रे ही राखीव ठेवण्यात आलेली आहेत. मतदान प्रक्रियेसाठी सतरा हजार सातशे चाळीस मनुष्यबळाची गरज असून वीस हजार पाचशे चोवीस कर्मचारी प्रशिक्षण घेऊन सज्ज आहेत, अशी माहिती देण्यात आली आहे. बैठकीस मार्गदर्शन करताना डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की निवडणूक प्रक्रियेत मतदान हा महत्त्वाचा भाग आहे. मतदानाच्या वेळी मतदारांना कुठल्याही प्रकारची समस्या जाणवू नयेत यासाठी योग्य नियोजन करावे. सर्व यंत्रणेने दक्षता घ्यावी. मतदान केंद्रांवरती आवश्यक सुविधा उपलब्ध कराव्यात. वृद्ध आणि दिव्यांग यांची मतदानाच्या वेळी काळजी घ्यावी. त्यांना विनात्रास मतदान करता यावे याची दक्षता घ्यावी. सर्व मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच अन्य अधिकाऱ्यांनी महत्त्वाचे अहवाल वेळेवरती पाठवावेत. मतदान प्रक्रियेत अडथळा आल्यास त्याचे तात्काळ निराकरण करावे. मतमोजणी केंद्रावर आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध कराव्यात, असे निर्देश त्यांनी दिले.